नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, SoyabeanMarket Rate today. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव जो आहे अमरावती असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, दुधनी असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी 4500 रुपये, 4500 रुपये प्रति क्विंटल. आपण जर बघितलं, सरकारने दिलेल्या हमी भावापेक्षा हा बाजारभाव अतिशय कमी आहे. जवळजवळ सरकारने 5300 रुपये प्रति क्विंटलचा सोयाबीनला चालू हंगामाला हमीभाव दिला आहे, परंतु आत्ताचं मार्केट जे आहे ते 4500 म्हणजे गेल्या वर्षीचा 4800 रुपये हमीभावापेक्षा सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात हा बाजारभाव कमी आहे. मागच्या वर्षीच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये हा बाजारभाव अतिशय नगण्य आहे. याकडे सरकारने योग्य वेळेस लक्ष दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना पुढील हंगामातील सोयाबीनचा खर्च असेल किंवा उत्पादन असेल परवडणार आहे. कारण का आता जर बघितलं तर 4500 रुपये एक वर्षभर आपण सोयाबीन सांभाळले आहे तरीसुद्धा बाजारभाव जो आहे अतिशय कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. आजचा बाजारभाव चला तर सविस्तरपणे जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे आपल्याला, ते मार्केट आहे अकोला मार्केट. 915 क्विंटल आवकले. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट रेट 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. अकोल्यातील मार्केट हे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. यानंतर महाराष्ट्रातील पुढचं मार्केट जे आहे ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे औरत शहाजानी मार्केट. 390 क्विंटल आवकले. 4050 ते 4470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील औरत शहाजानीमधील आजचा सोयाबीन मार्केट रेट. सरासरी दर 40 ते 44.7 रुपये. उच्च क्वालिटीचा सोयाबीन या ठिकाणी पिवळा सोयाबीन आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती मार्केट, अमरावती सोयाबीन मार्केट 1626 क्विंटल आवकले. 4000, 4200, 4300, 4450पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. सरासरी दर 43-44 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. काटोल सोयाबीन मार्केट 265 क्विंटल आवकले. 4000 ते 4490 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव काटोल सोयाबीन मार्केटमध्ये. सरासरी दर 40 ते 44.9 रुपये काटोल मार्केट. आवक जी आहे 265 क्विंटल काटोलमध्ये आपल्याला पाहायला मिळते, 40 ते 44.9 रुपये. जालना मार्केट 670 क्विंटल आवकले. 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे जालनामध्ये 40 ते 44.5. उच्च क्वालिटीचं सोयाबीन आपल्याला जालनामध्ये पाहायला मिळते. यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी राहुरी वांबोरी 4000, सोलापूर 4300, अमरावती 4400, 4500, शिरूर 4250, लासलगाव 4300, लातूर मुरुड 4300, जालना 4300, अकोला 4500, यवतमाळ 4300, चिखली 4400, भोकर 4100, मंठा 4200, किल्ले थरूर 4300, देऊळगाव राजा 4100, गंगाखेड 4400, वणी 4200, दिग्रस 4350, मलकापूर 4300, मूर्तिजापूर 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. <clears throat> तसेच गंगापूर 4000, आंबेजोगाई 4300, मंठा 4200, मुरुम 4300, सेनगाव 4300, बुलढाणा 4200, अमरेड 4250, सिंधी सेलू 4200, काटोल 4100 याप्रमाणे महाराष्ट्रातील आजचे बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.